Birthday असल्यामुळे रात्री 3 वाजून 20 मिनिटाला जाग आली आणि थेट शाळेत गेलो. मारुतीरायांचे दर्शन घेतलं, रनिंगला सुरुवात केली. आपले जीवन झोपले असेल तरी आपण लवकर उठायला पाहिजे, कारण जीवन झोपलेले आपल्याला झोपून परवडणार नाही. नमस्कार, मी तुमचा लाडका ramu आणि आज सुरुवात करतो ही माझ्या birthday निमित्त ब्लॉगला सुरुवात. आपल्या दिवसाची सुरुवात चांगली व्हावी म्हणून दररोज उठून आपण योगा, प्राणायाम आणि व्यायाम करायला पाहिजे. मी पण करतो, तुम्ही पण करा. दररोज सवय लावा मित्रांनो. आणि तुम्हाला मागील शाळा दिसत असेल त्या शाळेमध्ये कोण कोण शिकताय कमेंट करून सांगा आणि आपल्याला फॉलो करा. आणि हे आपले साम्राज्य 3R maths academy, हे आपले उस्ताद हे बघा. सकाळ सकाळी असं सेलिब्रेशन झालं आणि सरांनी चांगलं असं मनोगत व्यक्त केले. तुम्ही पण ऐका, खूप छान होतं.
आपल्या लाडक्या सर्वांच्या मनात ज्यांनी घर केलं, सर्वांच्या मनात ज्यांनी आशेचा किरण निर्माण केला, असे आपले रामेश्वर सर यांचा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून मित्रांनो, त्यांच्यासाठी या चार ओळी मला म्हणाव्याशा वाटतात की आसमान के ऊपर नाम हो आपका, आसमान के ऊपर नाम हो आपका, चांद की सतह पे मुकाम हो आपका, आसमान के ऊपर नाम हो आपका, चांद की सतह पे मुकाम हो आपका, मेरी दुआ है उस परवरदिगार खुदा से कि एक दिन पूरे जहां में नाम हो आपका.
धन्यवाद सर. मग केक कटिंगचा प्रोग्राम चालू झाला. खरं तर वाढदिवसाची एवढी अपेक्षा नव्हती मला की सकाळ सकाळी जाऊन केक येईल आणि केक कापला जाईल. त्यात माझ्या या विद्यार्थिनींचं वेगळंच चालू होतं. पुढच्या वर्षी मॅडम सहित केक कापा असं त्यांचं म्हणणं होतं. दहावीच्या वर्गात झालं, आता नववीच्या वर्गात पण सेलिब्रेशन चालू झालं होतं. बघा मुलांचा उत्साह. यांचं संपलं आणि परत विद्यार्थ्यांनी 2 केक आणले. ते 11वी आणि 10वीचे विद्यार्थी होते.
खूप प्रेम आहे विद्यार्थ्यांचं माझ्यावर आणि माझं त्यांच्यावर. खूप धमाल केली, खूप मस्ती केली. माझ्या कपाळावर माझ्या नावाची ती पट्टीसुद्धा त्यांनी लावून दिली होती. खूप असं सेलिब्रेशन चांगलं झालं. क्लासला तर सेलिब्रेशन झाला. आता घरी लाडू माझी वाट बघत होती. ती सकाळपासून birthday birthday ओरडत होती. Birthdayची टोपी माझ्यासाठी नाही तर ती फक्त त्याच्यासाठी होती, पण मी पण घालून थोडंसं एन्जॉय केलं आणि माझ्याकडे चिल्लर पार्टी आली होती. मग काय, त्यांच्यासोबत सेल्फी घेतली आणि birthday सेलिब्रेशनला सुरुवात झाली. वहिनीने पहिले प्रथम आरती घेतली आणि त्याच्यानंतर आई आणि एक अजून वहिनी होती, त्यांनी आरती घेतलं. सोबत लाडू बसलेली होती टोपी घालून. खास करून तिचंच birthday celebration होतं असं मला वाटत होतं, माझं काहीच नव्हतं. परंतु birthday केक कापण्यासाठी जे दिवा झाला होता त्याच्याने ती घाबरून गेली, पण काही नाही, थोड्या वेळाने ती व्यवस्थित झाली. केक कटिंग झालं, सर्वांनी केकचा आनंद घेतला. सोशल मीडियावर पण तुमचे खूप भरभरून प्रेम मिळालं, त्याच्याबद्दल मंडळ आभारी. 3R maths academy तुमची खूप खूप आभारी. माझं birthday celebration झालं होतं, परंतु आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं झालं की नाही ते तपासून पहा. व्हिडिओला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.